नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजही काही जातीवादी लोकांच्या मनातून जात जाण्याचं नाव घेत नाही आणि ते विशेषतः म्हणजे आंबेडकरवादी किंवा बौद्ध समाजाचा जास्तच तिरस्कार करतात. आजही असे जातीवादी लोक आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, एक 19 वर्षीय बौद्ध तरुण त्याच्या गाडीमध्ये जे आहे, त्याच्या फोर व्हीलरमध्ये तो गाणं वाजवत होता. त्यांनी जय भीमचं गाणं लावलं होतं. फक्त एवढ्या कारणामुळे काही जातीवादी लोकांनी त्याची गाडी अडवली. त्यानंतर त्याला त्याची जात विचारली आणि तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं किंवा जय भीमचं गाणं गाडीत कसं काय वाजवतोय असं त्याला बोलत मारहाण केली. तर संपूर्ण घटनाक्रम कुठला आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, जेव्हापासून आपल्या देशामध्ये भाजपचं सरकार आले तेव्हापासून जातीवाद मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसत आहे. अनेक लोकांकडनं जे आहे मुद्दामून एकमेकांच्या जातीवरनं एकमेकांना टार्गेट केलं जात आहे किंवा एकमेकांच्या जातीमुळे एकमेकांवरती जे आहे कुरघोडी करण्याचं काम केलं जात आहे. यातच आता एक घटना समोर निघून आलेली आहे. दोन बौद्ध तरुण जे आहेत त्यांच्या स्वतःच्या गाडीने जे आहे एका ठिकाणावरनं जात होते, तर त्या ठिकाणी जात असताना त्यांच्या गाडीमध्ये जय भीमचं गाणं चालू होतं. तर ते गाणं एका जणाने ऐकलं आणि मोटरसायकल स्वार लोकांनी त्यांची गाडी पुढे गाडी लावली आणि त्यांची गाडी थांबवली व त्यांना विचारलं की तुम्ही जय भीमचं गाणं का लावताय, तुमची जात कोणती? आणि जेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही दलित आहोत किंवा मागासवर्गीय आहोत, जेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही बौद्ध आहोत, हे ऐकल्यानंतर त्या लोकांनी थेट त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. तर मित्रांनो, सदरील घटना ही जी आहे कर्नाटकमधील तुमकुरू जिल्ह्यामधील आहे. त्या ठिकाणी जे आहे दोन युवक होते ते जय भीमचं गाणं वाजवत चालले होते, तर त्यांना काही जातीवादी लोकांनी अटकवलं आणि त्यानंतर त्यांना जे आहे मारहाण करायला सुरुवात केली. मित्रांनो, सदरील घटनेची बातमी जी आहे हिंदुस्तान टाइम या पेपरने दिलेली आहे आणि पोलिसांनी म्हणजेच त्या ठिकाणच्या पोलिसांनी जे आहे 5 जानेवारीला याबाबत त्या युवकांना जातीसूचक शिवगाळ केली किंवा त्यांच्या जातीवरून हिणून त्यांना मारहाण करण्यात आली, अशी त्या ठिकाणी घटना देखील नोंदवून घेतलेली आहे. मित्रांनो, पोलिसांना याबाबत विचारलं असता त्यांनी सांगितलं की ही घटना 4 जानेवारी शनिवारी संध्याकाळी घडलेली आहे. जवळपास रात्रीच्या 6 वाजता ही घटना घडलेली आहे. गुब्बी पोलीस स्टेशन अंतर्गत मुद्दनहल्ली गावाचं नाव आहे. त्या ठिकाणचा जो एक निवासी आहे मित्रांनो दीपू, ज्याचं वय 19 आहे आणि दुसरं नरसिंह मूर्ती, त्याचं 32 वर्ष असं आहे. ते आपल्या टाटा वाहनाने जात असताना काही लोकांनी त्यांना अडविलं आणि त्यानंतर त्यांना जय भीमचं गाणं का वाजवताय असं त्यांना विचारायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही बौद्ध आहोत आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानतो, त्यामुळे आम्ही जय भीमचं गाणं वाजवत आहोत. हे ऐकल्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी ज्या आहे त्या जातीवादी लोकांनी त्यांना थेट मारहाण करायला सुरुवात केली. ज्या जातीवादी लोकांनी मारहाण केली तर त्यातील एकाचं नाव जे आहे मित्रांनो चंद्रशेखर असं आहे आणि तो जो चंद्रशेखर आहे तो रेल्वे विभागामध्ये चांगल्या मोठ्या पोस्टवरती आहे असं देखील सांगितलं जात आहे. रेल्वे कर्मचारी तो आहे. आणि दुसऱ्याचं नाव जे आहे नरसिम्हा राजू असं आहे आणि या दोघांनी जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या बौद्ध समाजाच्या तरुणांना मारहाण करायला सुरुवात केली. तर मित्रांनो, तो जो अधिकारी होता, रेल्वेचा अधिकारी, त्याला देखील पोलिसांनी काही वेळेतच अटक केलं आणि त्याच्यासोबत जो दुसरा आरोपी होता त्याला देखील अटक केली आणि त्यांच्यावरती आता ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती जे आहे कारवाई करण्यात येत आहे असं देखील सांगितलं जात आहे. परंतु मित्रांनो, या घटनेनंतर पुन्हा एकदा प्रश्न पडायला लागलाय की आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये जे जातीवाद कमी होण्याचं नाव घेणार आहे की नाही. तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.